जो मृत्यू झाला आहे, सुसाईड झाली आहे, आत्महत्या झाली आहे, बाय हँगिंग फाशीने, बाय पॉयझनिंग, बाय मर्डर, कोणत्याही कारणाने पीडिताचा मृत्यू झाला आहे आणि लग्नापासून सात वर्षाच्या आत झालेला आहे. आपल्या देशामध्ये हुंडाबळी हा एक सिरियस गुन्हा मानला जातो. ह्या केसमध्ये विवाहिता नांदायला सासरी आल्यानंतर तिची हुंड्यापायी शारीरिक छळवणूक करतात, तिचा खून करतात. देशात अशा अनेक घटना आपण घडताना पाहतो आणि विवाहितेला सासरच्या जाचाला, त्रासाला आणि छळाला कंटाळून आत्महत्या करायला भाग पाडतात किंवा विष पिऊन मरतात किंवा फाशी घेतात. महिलांच्या मृत्यूच्या घटना अनेक घडतात, त्यापैकी बहुतांश घटना ह्या हुंडाबळीमुळे होतात. यालाच डावरी डेथ कलम तीनशे चार बी, चारशे अठ्ठ्याण्णव ए आणि तीनशे दोन भारतीय दंड विधानानुसार लावल्या जातात. तर नवीन बी एन एस कायद्याच्या कलमानुसार कलम तीनशे चार बीच्या बदल्यात ऐंशी हा कलम लावला जातो आणि चारशे अठ्ठ्याण्णवच्या बदल्यात नवीन बी एन एस कायद्याच्या कलमानुसार कलम पंच्याऐंशी हे कलम लावतात. तर तीनशे दोनच्या बदल्यात बी एन एस कायद्याच्या कलमानुसार कलम एकशे तीन लावला जातो. ही फार मोठी गंभीर कलमे आहे, अशा गंभीर गुन्ह्यामध्येच लावल्या जातात. ह्या प्रकारच्या केसमध्ये किती शिक्षा होते, प्रक्रिया कशी असते, किती पनिशमेंट होते, बेल मिळते का, जामीन मिळते का, कोणते ग्राउंड जामीन मिळण्यासाठी असतात, केस लॉ सहित हायकोर्टाचे गाईडलाईन काय आहे, ह्या विषयीच्या माहितीची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जर अशी घटना आपल्या नातेवाईकात, मित्रपरिवारामध्ये घडली आहे आणि नवविवाहितेचा हुंडाबळीमुळे unnatural death म्हणजेच अनैसर्गिक मृत्यू झालेला असेल तर व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नमस्कार, मी ऍडव्होकेट माधव. कायद्याची माहिती सोप्या भाषेत देणाऱ्या ह्या आपल्या यूट्यूबच्या कायदा विजनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मग सुरू करूया आपला आजचा चर्चेचा विषय. मित्रांनो, जीवनामध्ये कोणती घटना कधी घडेल हे सांगता येत नाही. जर एखाद्या महिलेचे लग्न झालेले आहे आणि अशी घटना घडलेली आहे किंवा जी घटना आपण स्वप्नातही पाहिली नाही, लग्न होऊन एक दोन वर्ष झालेले आहे आणि बायकोने आत्महत्या केली आहे, जिचा मृत्यू झाला आहे, जिने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे, विष प्राशन केलेले आहे किंवा तिची हत्या केलेली आहे किंवा जळून मृत्यू झाला आहे, या चारही घटना वेगवेगळ्या आहेत. प्रत्येक केसमध्ये केस टू केस वेगळे फॅक्ट असू शकतात. यात विशेषतः नवरा आरोपी बनतो आणि पत्नी मृत्युमुखी किंवा मृत्यूला बळी पडलेली असते. यात प्रामुख्याने I P सीचे कलम तीनशे चार बी, चारशे अठ्ठ्याण्णव ए, तीनशे दोन अशी कलमे भारतीय दंड विधाननुसार I P C नुसार लावली जातात. तर नवीन बी एन एस कायद्यानुसार कलम ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे तीन अनुक्रमे लावली जातात. यालाच हुंडाबळी, डावरी डेथ म्हणून ओळखतात. हुंडाबळीमध्ये कोणत्याही पद्धतीतून हुंड्याची मागणी केली जाते, पैशाची मागणी केली जाते. गाडी घ्यायची आहे, घर बांधायचे आहे, दुकान टाकायचे आहे, नोकरी लावायची आहे, पैसे लागतात. पाच लाख रुपये घेऊन ये, एक लाख रुपये घेऊन ये, पन्नास हजार रुपये घेऊन ये, पन्नास हजार रुपये माहेराहून आण, अशी काहीतरी मागणी केलेली असते. त्यातून तिला टॉर्चर करणं, तिचा छळ करणं म्हणजेच दहेज हत्या किंवा हुंडाबळीची केस डावरी डेथ म्हणून ओळखली जाते. हुंडाबळीमध्ये प्रमुख तीन ग्राउंड आहेत ज्यामध्ये हुंडाबळी मानली जाते किंवा हुंडाबळी ही केस लागते. सगळ्यात पहिले ग्राउंड, जो मृत्यू झाला आहे, सुसाईड झाली आहे, आत्महत्या झाली आहे, बाय हँगिंग फाशीने, बाय पॉयझनिंग, बाय मर्डर, कोणत्याही कारणाने पीडिताचा मृत्यू झाला आहे आणि लग्नापासून सात वर्षाच्या आत झालेला आहे. याच कारणामुळे आत्ता सांगितल्याप्रमाणे I P सीचे कलम तीनशे चार बी, चारशे अठ्ठ्याण्णव ए, तीनशे दोन अशी लावली जातात. तर नवीन बी एन एस कायद्यानुसार कलम ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे तीन अनुक्रमे लावली जातात. दुसरा ग्राउंड क्रुएल्टी, शारीरिक छळ, मानसिक शारीरिक छळ झालेला पाहिजे. तिच्या सासरच्या मंडळीकडून क्रुएल्टी झालेली असते, यातून एफ आय आर लॉन्च होताना हीच कलमे लावली जातात. आता तिसरा ग्राउंड, घटना ही कशी घडली? जर पत्नी नांदायला आल्यापासून तिला सतत मारहाण, सतत भांडण, सतत वादविवाद चालू आहे, सतत मुलगी माहेरी जाते, माहेरच्यांना छळाबाबत सांगते, माहेरची मंडळी सतत समजून सांगतात, पुन्हा नांदायला पाठवतात, सासरची मंडळी पुन्हा छळ करतात. तिची नेमकी काय इच्छा आहे ते ऐकून न घेतल्यामुळे इथपर्यंत जाते. सासरच्या त्रासाला, सासरच्या क्रुएल्टीला कंटाळून परेशान होऊन गोष्ट मृत्यू ओढवण्यापर्यंत जाते. ह्या ग्राउंडमध्ये फिट केस जर बसली, अशा वेळी जर तिने आपला मृत्यू घडवून आणला असेल तर कमीत कमी सात वर्षाच्या शिक्षे शिक्षेपासून दहा वर्षाच्या शिक्षेपासून आजन्म मरेपर्यंतच्या कुठल्याही एका शिक्षेपर्यंत जगात कोणीही वाचू शकत नाही. हे कृत्य घडून आणणाऱ्या व्यक्तीला जामीन मिळू शकत नाही. जर अशी घटना घडली तर तिचे सासरकडील लोकांना लगेच अरेस्ट होते, अटक होते, P C R M C R करून लगेच जेलात पाठवले जाते. अशा परिस्थितीत तिची मयत पीडितेची छोटी छोटी मुलं असतात, त्यांचे संगोपन तिच्या आई आणि वडिलांना करणे शक्य नसते, कारण आई हे जेलात जातात. मग मुलांचे आजी आजोबा हे किती झाले तरी आई वडिलासारखे पाहू शकत नाहीत, आई वडिलाचे प्रेम वात्सल्य देऊ शकत नाहीत. मुलाचे करिअर घडणे तर दूरच, पण त्याची त्यांची जिंदगी बेकार होऊन जाते. त्यामुळे माझी अशा पीडिता महिलांना विनंती आहे की महिलांनी इथपर्यंत घटना होऊ देऊ नयेत, इथपर्यंत जाऊ नयेत. आत्म आत्महत्येशिवाय इतरही रेमेडी आहेत, त्यांना न्याय मिळण्यासाठी पोलीस आहे, कोर्ट कचेरी आहे, न्यायालय आहे, त्याचा उपयोग करू शकतात. आता पनिशमेंटचा विचार केला, गुन्हेगार जर खरोखरच आहे, तिचा नवरा व इतर असतील तर बेल मिळणे शक्य नाही. त्यांना कमीत कमी सात वर्षाची शिक्षा आणि किंवा आजन्म कारावासाची शिक्षा होऊ शकते, त्यामुळे बेल होणे शक्य नाही. पण जर चांगल्या वकिलाच्या माध्यमातून असे पुरावे तिच्या नवऱ्याच्या विरोधात नसतील, ते हे कृत्य करण्यामध्ये सामील नसेल, अशी व्यवस्थित मांडणी करून चार्जशीटच्या नंतर वकील साहेब जामीन मिळवून देऊ शकतात. पण त्यासाठी सदर केसमध्ये नवरा व नवऱ्याकडून मंडळीचा हात नसला पाहिजे. भारतीय पुरावा कायद्याच्या कलम एकशे तेरा नुसार आणि नवीन भारतीय साक्ष्य अधिनियमाच्या एकशे अठरा नुसार जर सविस्तर अभ्यास केला आणि घडलेली घटना जर ह्या कलमामध्ये बसत असेल तर जामीन मिळू शकते.
अजून सोप्या भाषेत समजून घ्यायचे असेल तर मी काही माननीय हायकोर्टाचे गाईडलाईनचे जजमेंट सांगणार आहे. ते समजून घेतल्यास भरपूर आणि लवकर लक्षात येईल. आणि हे जजमेंट गुगलवर सर्च केल्यास जजमेंटचा पी डी एफ सहित माहिती मिळू शकते. जजमेंट नंबर एक, Parvati Devi versus state of Jharkhand किंवा बिहार. नंबर दोन, Banshilal versus state of Haryana. Number तीन, G B Sitaramesh versus state of Karnataka. Number चार, Mayadevi and others versus state of Haryana. ह्या हायकोर्टाचे न्यायनिर्णय जरूर वाचा. आता जामीनबद्दल जर अशी घटना by hanging, by poisoning, by burning किंवा बाय मर्डर झाला असेल तर बेल मिळणे शक्य नाही. परंतु मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन ग्राउंड सांगितलेले आहेत. त्यात तीनशे चार बी, चारशे अठ्ठ्याण्णव ए, तीनशे दोन ही कलमे लावलेली असतील आणि जर आरोपी हे निर्दोष असतील, बेकसूर असतील तर त्यांना बेल मिळवता येते. त्यासाठी वकिलांनी वरील केसचा संपूर्ण व्यवस्थित अभ्यास करून माननीय न्यायालयात व्यवस्थित मांडणी करणे आवश्यक आहे, तरच बेल मिळू शकते, तरच आरोपी जेलच्या बाहेर निघू शकतात. तर ही होती डावरी डेथ बाबतची माझ्या अभ्यासाने सोप्या भाषेतील माहितीचा व्हिडिओ. ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.